आज मी Rajasthani daal bati बनवलेली आहे. ही डिश राजस्थानमध्ये traditional food म्हणून ओळखली जाते आणि या डाळीसोबत पंचरत्न आमटी खातात. ही पंचरत्न आमटी पाच डाळीपासून बनते म्हणून त्याला पंचरत्न आमटी असे म्हणतात. आणि मी इथे तुम्हाला पंचरत्न दाल आणि बाटी दोन्हीही बनवून दाखवत आहे आणि मी इथे अस्सल राजस्थानी पद्धतीनेच बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रुपाली, रुपालीज रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. सुरुवातीला मी इथे साधारण अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. हे गव्हाचं पीठ गिरणीतून थोडंसं जाडसर दळून आणायचं आहे. यात मी घालणार आहे अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा अजवाईन म्हणजेच ओवा आणि अर्धा चमचा जिरा. हे दोन्ही आपण हाताने चोळून घालणार आहोत कारण याचा स्वाद आणखीन छान येतो. आणि इथे मी घालणार आहे थोडंसं साजूक तूप, म्हणजे साधारण चार ते पाच चमचा आपण साजूक तूप घेतलेला आहे. इथे तुम्ही साजूक तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता, पण तुपाने छान टेस्ट येते. तूप किंवा तेल आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत आणि इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण थोडंसं मुठीमध्ये दाबून बघणार आहोत, तेव्हा हे पीठ असं दिसलं पाहिजे. जर पिठाची अशी मूठ बांधल्या नाही गेली तर समजायचं आपल्याला तेल किंवा तूप कमी पडलेलं आहे, तेव्हा तुम्ही आणखीन थोडंसं तूप घाला. त्यामुळे ना आपले बाटी अगदी खुसखुशीत बनतात. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. मळताना याला अगदी चपातीच्या पिठाप्रमाणे नाही मळायचं, अगदी हलक्या हाताने आणि थोडंसं निब्बर मळायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला पाहिजे आहे. पीठ मळून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. या बाटी बनल्यानंतर आपण डाळीसोबतच खाणार आहोत, त्यासाठी मी ही डाळ बनवून दाखवत आहे. ही डाळ पंचरत्न डाळ म्हणून ओळखल्या जाते. यामध्ये पाच प्रकारच्या डाळी आहेत. यामध्ये तुरीची डाळ, चना डाळ, मसूर डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ असे मी अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे. डाळीची क्वांटिटी तुम्ही तुमच्यानुसार घ्या. या डाळी स्वच्छ धुवून आपण कुकरला लावून घेणार आहोत आणि डाळीला व्यवस्थित घोटून आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी मी इथे साधारण तीन पळी तेल घातलेले आहे आणि त्यानंतर मी तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी घातलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट घातलेला आहे आणि एक मोठा कांदा कापून घातलेला आहे. हे सर्व सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण दोन टोमॅटो घातलेली आहेत आणि त्यातच अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरते मीठ. याला मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो वाफेपर्यंत आपण मंद आचेवर वाफून घ्यायचं आहे. टोमॅटो इथे वाफत आलेले आहे, तुम्ही बघू शकता याला छान तेलही सुटलेलं आहे आणि मसालेही इथे छान वाफलेले आहे कारण खूप छान सुगंध येत आहे. आता यामध्ये आपण घोटलेली डाळ घालणार आहोत आणि या डाळीमध्ये आपण थोडंसं आणखीन पाणी घालून पातळ करून घेणार आहोत कारण ही डाळ थोडीशी घट्ट वाटत आहे आणि ही डाळ खूप जास्त पातळही करायची नाही आहे. बघा या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आपली डाळ इथे रेडी आहे. आता आपण बाटी कसे बनवायचे ते बघूयात. पिठाला आपण साधारण वीस ते पंचवीस मिनिटं झाकून ठेवलं होतं आणि पीठ इथे अगदी सॉफ्ट झालेलं आहे. आता इथे याचे छोटे छोटे उंडे बनवून घेणार आहोत. बघा या पद्धतीने. याची साईज तुम्ही थोडीशी लहान किंवा थोडी मोठी पण करू शकता आणि याला थोडंसं चपटं करून घ्यायचं बघा या पद्धतीने. यामुळे आपले बाटी छान व्यवस्थित शेकल्या जातात, आतून कच्चे राहणार नाही. याच पद्धतीने सर्व बाटी आपण गोल बनवून घेणार आहोत. ही दाल बाटी टेस्टी तर खूपच लागते आणि हेल्थसाठी पण खूपच छान आहे, कारण याला तेलही कमी लागतं. या बाटी मी गॅसवर आणि ओव्हनमध्ये दोन्ही पद्धतीने बनवून दाखवणार आहे. या बाटीला मी ओव्हनमध्ये ठेवून साधारण पंधरा मिनिटं झालेली आहे. आता याला आपण पलटून घेणार आहोत. दुसऱ्याही साईडने आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान यावर क्रॅक्स आणि कलर आलेला आहे. इथे मी बाटीच्या वरच्या साईडला तूप लावून घेत आहे. यामुळे बाटी अगदी खमंग बनतात आणि यांना कलरही खूप छान येतो.
याला आणखीन आपण पंधरा मिनिटासाठी बेक करणार आहोत. आणि गॅसवर मी इथे इडली पात्रामध्ये बाटी ठेवलेले होते. बघा, साधारण पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि बाटीची एक साईड शेकून झालेली आहे. आता बाटीला आपण पलटून घेऊन दुसरीही साईड शेकून घेणार आहोत आणि यालाही आपण ब्रशच्या सहाय्याने तूप लावून घेणार आहोत. आणि आणखीन आपण साधारण वीस ते पंचवीस मिनिटं याला मंद आचेवर बेक करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपण अगदी बारीक ठेवणार आहोत. याला बेक करायला ठेवून साधारण वीस मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता याला कलर किती छान आलेला आहे. या गॅसवरील बाटी पण इथे रेडी आहे. याला मी प्लेटमध्ये सर्व करणार आहे. याला कसे खायचे हे काहींना माहीत नसतं, त्यासाठी मी इथे दाखवत आहे. एका वाटीमध्ये आमटी वाढून घ्यायची आणि नंतर आपण बाटींना तुपामध्ये घालून या पद्धतीने तुम्ही बघू शकता असं बुडवून घ्यायचं आहे. याला तूप जास्त लागतं, तूप असेल तरच हे टेस्टी लागतं. तुम्हाला तूप जास्त नको असेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. वरूनच दिसतात की आपली बाटी किती छान बेक झालेली आहे. आणि राजस्थानी चुरमा पण याच पद्धतीने बनतो. याच बाटींना मिक्सरमधून काढून पिठी साखर घालतात, पण जेव्हा पीठ मळतात तेव्हा जिरा आणि ओवा घालत नाही. बाकी प्रोसिजर सेमच आहे. तुम्ही चुरमाही याचं बनवून बघू शकता, खूप टेस्टी लागतं. आता या दाल बाटीला कसं खायचं ते मी दाखवत आहे. या बाटी सर्व हाताने आपण फोडून घेणार आहोत आणि बारीक करायचं आहे. बाटी खूप गरम असल्यामुळे हाताला पोळत आहे. यापेक्षा आणखीन थोडंसं बारीक करून घ्यायचं. आता आपण बनवलेली पंचरत्न डाळ यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि याला छान मिक्स करून आता तुम्ही खाऊ शकता. रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आला तर ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.